जोपर्यंत देशात सेक्युलर पक्षाचे वर्चस्व अस्तित्वात येणार नाही, तोपर्यंत कामगार, कष्टकरी, दलित आणि अल्पसंख्याक समाजावरील संकट दूर होणार नाही. आपल्या भारत देशात वक्फ बोर्डाची सुमारे 9 कोटी एकर जमीन असून त्यावर मुस्लिम समाजाचा हक्क आहे. परंतु या जमिनीवर मोदी सरकारचा डोळा असून ती बळकावण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत असल्याचा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आरोप केला. बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे इम्पिरियल गार्डन येथे आयोजित करण्यात आलेल्या सोलापूर शहर मध्य के लिए आमदार आडम मास्टर ही क्यू या शीर्षकाखाली आयोजित करण्यात आलेल्या मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh हे होते. यावेळी मंचावर सय्यद इरफान, रेनगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद, फियाजुद्दीन आबादी राजे, अकील शेख मेंबर, जाफर मुल्ला, पीर अहमद कुरेशी, अकील बाशा शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्याची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना आडम मास्टर म्हणाले, आगामी निवडणुकीत आडम यांना आमदार म्हणून निवडून आणल्यास वक्फ बोर्डासाठी आपण रस्त्यावरची लढाई लढू, असा निर्धार त्यांनी मुस्लिम समाजाच्या मेळाव्यात केला. आपण आमदार असताना सोलापुरातील मुस्लिम समाजासाठी केलेल्या कार्याचे स्मरण आडम मास्तरांनी आपल्या भाषणातून केले. मुस्लिम समाजासाठी 5% आरक्षणाबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यास आपण सरकारला भाग पाडू, असा विश्वासही आडम यांनी व्यक्त केला. तसेच हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांचाही समाचार घेतला. रेनगरचे सचिव कॉम्रेड युसुफ मेजर यांनी प्रास्ताविक केले. ते म्हणाले, सच्चर कमिटीने सादर केलेल्या मुस्लिम समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थितीवर कोणत्याही पक्षाने आवाज उठवला नाही. मात्र आडम मास्तर यांनी अल्पसंख्याक समाजाचा सामाजिक स्तर उंचावण्यासाठी 22,500 घरकुलांचा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्णत्वास आणला. याप्रसंगी इरफान सय्यद, साथी बशीर अहमद यांनी आपले मनोगत व्यक्त केले. साथी बशीर शेख यांनी लेबर पार्टी महाराष्ट्राच्या वतीने आडम मास्टर यांना पाठिंब्याचे पत्र दिले. हाजी मेहबूब हिरापुरे यांनी 11,000 रुपये निवडणूक निधी दिला. कार्यक्रमाच्या शेवटी ॲडव्होकेट MH Shaikh यांनी उपस्थित समाज बांधवांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चांद मुजावर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दाऊद शेख, आसिफ पठाण, अखिल शेख, अबू हुरेरा शेख, समीर शेख, बजरंग गायकवाड, नरेश दुगाणे, युसुफ शेख, मझहर आगवाले, हुसेन शेख, जावेद सगरी, जुबेर. तुळजापूरहून ज्योत घेऊन येताना गाव गोटेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील गावातील पिकअप कामती ब्रिजवरून खाली पलटी झाली आहे. यामध्ये 20 मुले गंभीर जखमी झाली आहेत.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव, या संस्थेचे वचनपूर्ती व्यक्तिमत्व, ध्येयपूर्तीवादी दशरथ गोप यांच्यावर वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. गेल्या 30 वर्षांपासून पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सचिवपदाची धुरा सांभाळत दशरथ गोप हे यशस्वीपणे कारभार सांभाळत आहेत. केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक, राजकीय, सहकार अशा विविध क्षेत्रात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. म्हणूनच बुधवारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करून त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. कुठल्याही गोष्टीची नियोजनबद्ध आखणी ते सचोटीने तडीस नेण्याची कुशलता असलेले ध्येयवादी व्यक्तिमत्व म्हणजे दशरथ गोप. दशरथ गोप मित्रपरिवाराकडून त्यांचा गौरव आणि सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांच्या हस्ते दशरथ गोप यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कारादाखल उत्तर देताना दशरथ गोप म्हणाले, संस्थेच्या विकासासाठी अजून फार मोठे ध्येय गाठायचे आहे, त्यासाठी मी सदैव काम करण्यासाठी तयार आहे. कार्यक्रमाला शिक्षण संस्थेचे पदाधिकारी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, व्यंकटेश आकिन, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापल्ली, संगीता इंदापुरे, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर अडकाल, रमेश बोरधुल, हरीश कोंडा, श्रीनिवास गड्डम, गणेश गुज्जा, नरेश श्रीराम, श्रीनिवास हिप्पाकायल, रामदास हिप्पाकायल, अंबादास गज्जम, काशीनाथ गड्डम आदी उपस्थित होते. याशिवाय पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी, सचिव संतोष सोमा, अरविंद कुचन, श्रीनिवास गड्डम, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, शोभा बनशेट्टी, माजी सभागृह नेता सुरेश पाटील, भाजपचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, अशोक निंबर्गी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, आनंद चंदनशिवे, देवेंद्र कोठे, आई प्रतिष्ठानचे मोहन डांगरे, नंदकुमार बाबळे, शहर शिवसेना प्रमुख विष्णू कारमपुरी, आर्किटेक्चर यादगिरी कोंडा, अविनाश कोंडा, श्रीनिवास कटकूर, भालेराव सर, सतीश कवडे, डॉक्टर दीपक पोद्दार, विवेक कुडक्याल, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश बिटला, यशवंत इंदापुरे, अल्पसंख्याक शिक्षण संस्थेचे पदाधिकारी वैजनाथ हत्तुरे, श्रावण बिराजदार, रवी कुंभार, मार्कंडेय रुग्णालय व्हाईस चेअरमन रमेश विडप, संचालक सुधाकर गुंडोली, श्रीनिवास गोस्की, अंबादास बिंगी, शेखर कोटा, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, विजयालक्ष्मी गड्डम, आनंद बिर्रू, हिंदू संघटनेचे संजय साळुंखे, मंजुळा कोळक्याड, पुलकेशी संगा, नागेश खुणे, अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामोल, दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, परमेश्वर बाबळसुरे.
2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंती आणि स्वच्छ भारत दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेतर्फे काही ठिकाणी चक्क महापालिका आयुक्त आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी हातात झाडू घेऊन सोलापूर स्वच्छ करण्याची इव्हेंट साजरी केली. एरवी करोडो रुपये खर्चून तयार केलेल्या इंद्रभवनाच्या ऐतिहासिक एसी केबिन्समध्ये बसून तसेच एसी कारमध्ये फिरणाऱ्या या अधिकाऱ्यांना प्रथमच हातात झाडू घेऊन तोंडाला मास्क आणि हातात ग्लोव्ज घालून फोटो सेशन करताना बघून तमाम सोलापूरकरांना आश्चर्याचा धक्का बसणे साहजिकच होते आणि त्याची सवंग प्रसिद्धी सुद्धा करण्यात आली. 3 वर्षांपूर्वी सोमपाचे उपायुक्त धनराज पांडे यांनी स्वच्छ सर्वेक्षणातून सोलापूरचे स्थान अव्वल आणून प्रसारमाध्यमांमध्ये बरीच प्रसिद्धी मिळवली होती. परंतु सर्वेक्षणासाठी आलेल्या मंडळात सोलापूर आणि आजूबाजूच्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी देऊन त्यांची चांगली बडदास्त राखल्याचे नियोजन सुंदररित्या केल्यामुळे असे झाल्याचे नंतर निष्पन्न झाले. आज जर सोलापूर खरेच स्वच्छ आणि सुंदर झाले असते तर अशा स्वच्छतेच्या कार्यक्रमांची गरजच भासली नसती. पण सत्य परिस्थिती अशी आहे की आज सोलापुरात जागोजागी कचरा कुंड्या तयार झाल्या आहेत. हा कचरा 24 तास रस्त्यावर पडून असतो. तोच कचरा वाऱ्याने सर्वत्र पसरतो. आजूबाजूची भटकी कुत्री, जनावरे, गाढवे यांचा वावर या ठिकाणी वाढतो. त्यामुळे रहदारीत सुद्धा अडचण निर्माण झाली आहे. 2 ऑक्टोबर रोजी सकाळी आडके हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल शेजारी अनधिकृत मोतारीभोवती कचऱ्याचे ढीग आणि मोकाट जनावरांचा वावर सकाळी दिसत होता. याबाबतीत डॉक्टर संदीप आडके यांनी आयुक्तांपासून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार दिलेल्या तक्रारी असून देखील गांधी जयंतीच्या सकाळी आज हे स्वच्छतेचे आणि स्मार्ट सिटीचे चित्र दिसत आहे. चक्क महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अशी कचराकुंडी तयार झाल्याचे निदर्शनास आले आहे. जरांगे यांना जर उमेदवार उभे करायचे असतील तर त्यांनी आधी आंदोलनाच्या जागी जालनामध्ये पहिला उमेदवार द्यावा, अशी मागणी ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला गव्हर्नमेंटने खूपच एंटरटेनमेंट केले होते. ओबीसींना जर असे दुर्लक्षित केले तर भाजपाला विधानसभेत नक्कीच त्रास होईल. परंतु हे पुन्हा सत्तेवर बसले तर 2024 नंतर ओबीसी आरक्षण संपलेले असेल, असेही लक्ष्मण हाके यांनी म्हटले आहे. ज्यांना छत्रपतींचे वारसदार आपण मानतो त्या संभाजीराजेंनी फक्त जरांगेंची भेट द्यावी. 1.5 किलोमीटरच्या ओबीसी आंदोलकाला भेट दिली नाही ही का राजेशाही आहे? विशालगडावर त्यांनी हातवारे केले. मान सन्मान स्वतःहून दिला जातो, मागून मिळत नाही. जातीयवादी भूमिका त्यांनी घेतली, त्यांना आम्ही राजे का म्हणावे? ओबीसी आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला नाही, केवळ विरोध केला, त्या 50 लोकांची यादी तयार आहे, त्यांना विधानसभेची पायरी चढू देणार नाही, असाही इशारा लक्ष्मण. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला चांगलाच फटका बसला होता. यानंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचे वारे व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपकडून विविध रणनीती आखल्या जात आहेत. गेल्या महिनाभरापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सातत्याने महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. आता येत्या 5 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्रात येणार आहेत. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे.
संजय राऊत यांनी नुकताच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर जोरदार निशाणा साधला. आमचे गृहमंत्री आणि पंतप्रधान हे देश वाऱ्यावर सोडून प्रचार करण्यासाठी गल्ली बोळे फिरतात. देशाचा पंतप्रधान किंवा गृहमंत्री असा कधी पाहिलात का, असा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
भारतीय जनता पक्षाकडून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या त्या मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांकडून उमेदवार कोण असावा याची चाचपणी करण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी मंगळवारी पदाधिकाऱ्यांचे गुप्त मतदान झाले. बुधवारी शासकीय विश्रामगृहावर भाजपचे निरीक्षक धर्मेंद्र खंडारे यांच्या उपस्थितीत शहरमध्ये या मतदारसंघासाठी पदाधिकाऱ्यांची गुप्त मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शहर मध्य संयोजक दत्तात्रय गणपा यांच्यासह ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी यांच्यासह माजी नगरसेवक, माजी महापौर, प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर मध्यमधील माजी नगरसेवक, भाजपचे शहर जिल्ह्याचे पदाधिकारी, मंडळ विभागाचे पदाधिकारी असे एकूण 115 मतदान होते. त्यापैकी सुमारे 90 पदाधिकाऱ्यांनी मतदान केल्याची माहिती मिळाली. शहर उत्तरमध्ये पद्मशाली समाजाचे सर्वाधिक पदाधिकारी असल्याने त्यांच्यातून माजी विरोधी पक्षनेते पांडुरंग दिड्डी यांच्यासह माळशिरसचे आमदार राम सातपुते, युवा नेते देवेंद्र कोठे यांना पदाधिकाऱ्यांनी पसंती दिल्याचे सांगण्यात आले. शहर मध्यसाठी श्रीनिवास संघ, अंबादास गोरंटला हे सुद्धा इच्छुक असून त्यांनाही काही पदाधिकाऱ्यांनी पसंती दिल्याचे ऐकण्यास मिळाले. लोकसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीला झालेल्या मतदानामुळे शहर मध्य हा मतदारसंघ भाजपला सुटण्यासाठी कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. पांडुरंग दिड्डी हे इच्छुक असून ते पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. या मतदारसंघात पद्मशाली समाजाची मतदारसंख्या मोठी असल्याने अशा ज्येष्ठ कार्यकर्त्याला पक्षाने संधी द्यावी अशी ही मागणी होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतीच त्यांच्या मोतीबागेतील निवासस्थानी भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयांवर चर्चा केली. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारीही पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली. त्यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून मद्रेचे पवार तुतारी हाती घेतील का, अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे. सध्या हा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी सभापती इंदुमती अलगोंड पाटील असे रथी महारथी आहेत. ऐनवेळेस जागा वाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालाच तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी खासदार पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवचन दिल्याची चर्चा आहे. शिवाय मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि गरिबांना करण्यात येत असलेल्या विविध प्रकारच्या सहकार्याविषयीसह अन्य सामाजिक उपक्रमांविषयीची माहिती सविस्तरपणे त्यांना दिली आहे. या मतदारसंघातील विविध गावच्या यात्रा आणि जत्रेतील कुस्ती फडाला हजेरी लावणे, जिंकलेल्या मल्लाला चांदीची गदा भेट देणे आणि माध्यमांमधून लोकांमध्ये चर्चेत राहण्याचा त्यांचा आजतागायतचा प्रयत्न राहिला आहे. बहुजन समाजाचे मतदान हे लाखांहून अधिक असल्याचे सांगत त्याची एकत्रित मोट गेल्या अनेक दिवसांपासून बांधल्याची माहिती सुद्धा खासदार पवार यांना देण्यात आली. खासदार यांच्या परिचयातील असलेले बंजारा समाजाचे शिक्षण महर्षी स्वर्गवासी चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी सभापती स्वर्गवासी उमाकांत राठोड यांचे सामाजिक कामही मोठं आहे, याचाही आपल्याला फायदा होणार असल्याचा विश्वास त्यांनी दिला. बहुजन चेहरा आणि विशिष्ट ध्येय उराशी बाळगून निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने मी राजकारणात सक्रिय झाल्याचे ते सांगत आहेत. म्हणूनच यंदा दक्षिण सोलापूर मतदारसंघात तुतारी वाजणार असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. दसऱ्याच्या नंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशातच दोन्ही आघाड्यांच्या जागा वाटपात भिजत घोंगडा असल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीचं जागा वाटप कधी जाहीर होणार असा प्रश्न ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी यावर भाष्य केलं. दसऱ्यापूर्वीच महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल असं संजय राऊतांनी सांगितलं आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र होतो आहे आणि पुढेही एकत्रच राहणार आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. जो जिंकेल त्याला जागा दिली जाईल. प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात लढण्याचं आणि जिंकण्याचं गणित वेगळं असतं. त्यात अनेक फॅक्टर महत्वाचे ठरतात. उमेदवाराची क्षमता काय, पक्षाची क्षमता काय, सामाजिक स्थिती या सगळ्यावर प्रत्येक मतदारसंघाबाबत चर्चा सुरू आहे. त्यामुळे जागा वाटपाला थोडा वेळ लागतो आहे. आकड्यांवर जागा वाटप झालं असतं तर ते तासाभरात झालं असतं, पण आम्हाला भाजप आणि त्यांच्यासोबतच्या गद्दार गटाचा पराभव करायचा आहे. भ्रष्टाचाराचा, आर्थिक ताकदीचा पराभव करायचा आहे. त्यामुळे जागा वाटप विचार करून केलं जात आहे. दसऱ्याच्या आधी आम्ही जागा वाटप करू असं संजय राऊत म्हणाले. तीन घटक पक्षाची संपूर्ण चर्चा पूर्ण होईल, त्यानंतर समजेल कोण कुठे लढत आहे. आम्ही आकडे याच्यावरच बोलतच नाही आहोत. आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढत आहोत. लोकसभेला तेच सूत्र होते, विधानसभेला तेच सूत्र असणार आहे. उमेदवाराची क्षमता काय, पक्षाची ताकद याच्यावर प्रत्येक मतदारसंघानुसार चर्चा होईल. थोडा वेळ लागतो. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्यासोबत असलेल्या गद्दार पक्षाचा पराभव करायचा आहे असं राऊतांनी सांगितलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
बदलापूरमधील शाळेतील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे पडसाद अजूनही उमटत आहेत. ही घटना ताजी असतानाच आता विद्येचे माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यात स्कूल बसमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर ड्रायव्हरकडून अत्याचार करण्यात आला. वानवडी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी 45 वर्षांच्या नराधमाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या घटनेची कुठेही वाच्यता करू नये म्हणून त्या नराधमाने त्या मुलींना धमकीही दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार वानवडी पोलीस स्थानकात अत्याचार प्रकरणी 45 वर्षीय आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा नराधम आरोपी 6 वर्षांच्या दोन चिमुरड्यांवर गेल्या 4 दिवसांपासून बसमध्ये अत्याचार करत होता, अशी माहिती समोर आली आहे. सदर आरोपी एका नामांकित शाळेतील विद्यार्थ्यांना बसमधून शाळेत सोडतो. दोन्ही पीडित मुली या त्याच्या बसमधील पुढच्या सीटवर बसायच्या. गेल्या 4 दिवसांपासून तो ड्रायव्हर दोन्ही मुलींशी अश्लील कृत्य करत त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. घडलेल्या घटनेबद्दल कुणालाही सांगायचे नाही अशी धमकीही त्या नराधमाने मुलींना दिली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सध्या महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसीतून आरक्षण देण्याला ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी यासाठी उपोषणही केलं होतं. अशातच आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांनी मोठं विधान केलं आहे. दारूवाले, मटकावाले, गुटखावाले, पैसेवाले आहेत, ज्यांना रिझर्व्हेशनचं स्पेलिंगही माहिती नाही, असे डझनभर मंत्री मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात आहेत. त्यांना आम्ही पाडणार आहोत, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.